हजरत ख्वाजा मोहम्मद मीरासाहेब दर्ग्यात मंडप विधी संपन्न हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानला जाणाऱ्या मिर्जेचा हजरत ख्वाजा मिरा साहेब यांचा सहाशे एकोणपन्नासा उरुषाच्या आधीचा विविध धार्मिक विधींना सुरुवात झालेली आहे या उर्सानिमित्त विविध धार्मिक विधी सुरू कर असून आज सर्वात महत्त्वपूर्ण समजली जाणारी मंडप विधी हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये पार पडली आहे पाच फेब्रुवारी रोजी चर्मकार समाजाचा मानाचा गलेब हजरत शाजा शमना साहेब यांना पहाटे अर्पण कर केला जाणार आहे यावेळी मुख्य उरुस सुरू होतो अशी परंपरा आहे आज मंडप विधीसाठी सर्व धर्मातील लोक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते तरी सर्व भाविकांनी उरुसाला उपस्थित राहावे असे आवाहन देखील दरगाह खालीम जमातर्फे करण्यात आले आहे या ठिकाणी हजरत खाजा शमना मीरासाहेबांचा सहाशे एकोणपन्नासव्या उर्साला सुरुवात झाली असून आज या ठिकाणी मंडपचा कार्यक्रम मानकऱ्यांच्या हस्ते या ठिकाणी त्याचा समारंभ झालेला आहे आणि मंडप चढून उर्साला सुरुवात झालेली आहे या ठिकाणी सर्वप्रथम मी मीरा साहेबाच्या सहाशे एकोणपन्नासाव्या उर्साच्या निमित्ताने सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि उरुष कार्यक्रम पुढील प्रमाणे दिनांक चार फेब्रुवारी रोजी या ठिकाणी संदलचे मटक्याचा कार्यक्रम असून दिनांक पाच फेब्रुवारी हा उरुषाचा मुख्य दिवस आहे त्या ठिकाणी पाटे साडेसहा वाजता चर्मकार समाजाचा मानाचा गलेब या ठिकाणी सर्वप्रथम अर्पण होणार आहे आणि दिवसभर इतर सर्व संस्था असतील महानगरपालिका पोलीस खात्या या सर्वांचे गलेब या ठिकाणी अर्पण करण्यात येणार आहे या उरुषाच्या निमित्ताने दरगा खादीम जमातर्फे येणाऱ्या भाविकांची सर्व सुखसुविधांची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे मग पाणी स्वच्छता लाईट राहण्याची सर्व व्यवस्था दरगा खादिम जमात याने या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केलेली आहे आणि उरुसाच्या दिवशी म्हणजे पाच तारखेला रात्री या ठिकाणी जनरल कवालीचा कार्यक्रमसुद्धा दरगाह खादिम जमातर्फे आयोजित केलेला आहे परंपरेनुसार दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता महाराष्ट्र शासनाचा मा शासनाचा गलेब अर्पण करण्यात येणार आहे त्यानंतर याच दर्गाच्या आतल्या बाजूला संदलमालीचा कार्यक्रम होणार असून या ठिकाणी लाखोच्या संख्येने भाविक उपस्थित राहतात तोसुद्धा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो ते कार्यक्रम झाल्यानंतर दर्गा खादीम जमातर्फे प्रसाद वाटप केला जातो तसेच सात तारखेला दुपारी चार वाजता दर्गाच्या समोरील पटांगणामध्ये छोट्या मोठ्या कुस्त्याचे आयोजनसुद्धा या ठिकाणी दर्गा खाजिम जमातर्फे करण्यात आलेलं आहे आणि सहा तारखेपासून सहा सात आणि आठ फेब्रुवारी रोजी असे तीन दिवस अब्दुल कलीम साहेब यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने संगीताचा कार्यक्रमसुद्धा तीन दिवस या ठिकाणी पुढं चालू राहणार आहे आणि उरूस जे आहे पाच फेब्रुवारीपासून ते बावीस फेब्रुवारीपर्यंत उरूस चालणार असून या ठिकाणी अनेक धार्मिक आणि मनोरंजनाचे सुद्धा कार्यक्रम करण्यात येणार आहे तरी माझी दर्गा खादिम जमातर्फे सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना माझी विनंती आहे की जास्तीत जास्त प्रमाणात आपण उरुषामध्ये यावं सहभाग घ्यावा मीरासाहेबांचे दर्शन घ्यावा आशीर्वाद घ्यावा अशी मी दर्गा खादिम जमातर्फे आवाहन करतो बरकता आज उस मुबारक सरकार शहन शाह मीरज सदर सैद ख्वाजा मोहम्मद मीरा हुसैनी चिश्ती शमसल शाख रहा आज इनका उस सब खादिम जमात और चरमकारी और पुलिस पार्टी, तहसीलदार तलाटी और कर्मचारी ये सब ने मिलकर और आशिक खाजा ने मिलकर आज इस मंडप के रस्म रिवाज को पूरा किए और हज़ारों के तादाद में लोग मौजूद यहाँ पर मौजूद थे सरकार का फैज हासिल किए और सभी आशिक ख्वाजा को उस मुबारक बताऊँ सब खादी जमात की तरफ से ब्यूरो रिपोर्ट एस मराठी मीरज